कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वरा, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वरा.
आखंड हरिनाम saptah व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा 2024. प्रारंभ माघ शुद्ध 1 शके 1945, शनिवार दिनांक 10/2/2024. समारोप माघ शुद्ध 7 शके 1945, शुक्रवार दिनांक 16/2/2024. स्थळ श्री क्षेत्र उगळेवाडी, varugad, तालुका माण, जिल्हा सातारा. भाविक बंधू भगिनींना कळवण्यात आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे परमपूज्य कृष्णादादा तात्याबा शिंदे यांच्या स्मरणार्थ हरिभक्तपरायण गुरुवर्य तात्यासो बाबासो वास्कर महाराज, परमपूज्य हरिभक्तपरायण गुरुवर्य मारुती बाबा चव्हाण वडजलकर, हरिभक्तपरायण गुरुवर्य समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळदादा कोळेवाडीकर यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिनाम saptah व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा साजरा होत आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. व्यासपीठ चालक हरिभक्तपरायण नामदेव महाराज शेडगे, खंडेवाडी, varugad. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 7 ते 11 वाजता ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 3 ते 5 वाजता ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 6 ते 7 वाजता प्रवचन, सायंकाळी 7 ते 8 वाजता हरिपाठ नित्यपाठ, रात्री 9 ते 11 kirtan, नंतर हरिजागर. सप्ताहातील kirtan सेवा हबप ज्ञानेश्वरीताई कदम, गरडाचवाडी, varugad. वार शनिवार दिनांक 10/2/2024, संध्याकाळी 9 ते 11 वाजता. हबप अनिल महाराज पाडळे, उगळेवाडी, varugad. वार रविवार दिनांक 11/2/2024, रात्री 9 ते 11 वाजता. हबप नंदकिशोर महाराज पवार, निमसाखर. वार सोमवार दिनांक 12/2/2024, रात्री 9 ते 11 वाजता. हबप सुभाष महाराज घाडगे, कोळेवाडी. वार मंगळवार दिनांक 13/2/2024, रात्री 9 ते 11 वाजता. हबप सुरेखाताई चांदगुडे, बारामती. वार बुधवार दिनांक 14/2/2024, रात्री 9 ते 11 वाजता. हबप तुकाराम महाराज रसाळ, संतभूमी तरडगाव. वार गुरुवार, दिनांक 15/2/2024, रात्री 9 ते 11. हरिभक्त पारायण नामदेव महाराज चव्हाण, आळंदी देवाची. वार शुक्रवार, दिनांक 16/2/2024 रोजी रात्री 9 ते 11 वाजता काल्याचे kirtan होईल. आपले नम्र धर्मवीर संभाजी सेवा मंडळ उगळेवाडी व मुंबईकर मंडळ उगळेवाडी varugad, तालुका माण, जिल्हा सातारा.